अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तहसीलसमोर शेतकऱ्यांनी अतिवृष्टी अनुदानाच्या मागणीसाठी साखळी उपोषणाला सोमवारपासून सुरुवात केली आहे. सप्टेंबर 2025 मधील अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपैकी 32,000 शेतकऱ्यांपैकी फक्त 5,000 शेतकऱ्यांच्या खात्यातच अनुदान जमा झालं असून उर्वरित 27,000 शेतकऱ्यांना अद्याप मदत मिळालेली नाही. शासनाने दिवाळीपूर्वी अनुदान देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते न पाळल्याने शेतकऱ्यांचा रोष वाढला आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा कुणबी सेवक संघ आणि शेतकरी वर्गाने तहसील समोर बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं आहे. प्रशासनाने प्रक्रिया सुरू असल्याचं सांगितलं असलं तरी शेतकरी तात्काळ मदतीची मागणी करत आहेत.
बार्शीटाकळी तालुक्यामध्ये अतिवृष्टीमध्ये बसलेले 32,000 एकूण शेतकरी हे लाभार्थी आहेत. त्यापैकी आतापर्यंत फक्त 5,000 शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये पैसे आले. 27,000 शेतकरी अजूनही या लाभापासून वंचित आहेत. त्यामुळे मी साखळी उपोषणाला बसलेलो आजपासून. मागणी एकच आहे, जोपर्यंत बाकी उरलेले 27,000 शेतकरी जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये जोपर्यंत ही रक्कम टाकल्या जात नाही, त्यांना मिळत नाही, तोपर्यंत माझं हे साखळी उपोषण चालूच राहणार आहे. आणखीन पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या पैशामध्ये खूप मोठी तफावत आहे. कशी कोणाला हेक्टरी 2700 टाकले, कोणाला 6,000 टाकले. प्रशासनाला विचारलं तर प्रशासन म्हणते की हेक्टरी आम्ही 8,500 देत आहोत, पण एकाही शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 8,500 रुपये दिलेले नाही त्यांनी.